नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेती पिकांचं व इतर मालमत्तेचं नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, त्या संबंधित हा GR आहे मित्रांनो. 2020 पासून ते 22 पर्यंत ज्या ज्या शेती पिकांचं व इतर मालमत्तेचं नुकसान झालेलं होतं त्या संबंधित हा GR आहे आणि त्या संबंधितच मदत या ठिकाणी वाटप होणार आहे मित्रांनो. तर पूर्ण जिल्ह्यांची यादी या GR मध्ये दिलेली आहे. तर बघूया मित्रांनो कोणकोणते जिल्हे आहेत आणि मदत किती वाटप होणार आहे हे सुद्धा आपण या GR मधून बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, राज्यात सन 20 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, आता हे बाधित कोण होते आणि हा निधी किती मिळणार आहे थोडक्यात आपण या ठिकाणी बघणार आहोत. सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी एकूण रुपये 106,64,94,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. 106 कोटी 64 लाख निधी या ठिकाणी वितरित होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे लाभार्थी आहेत यांच्या बँक खात्यावरती DBT प्रणालीद्वारे हे पैसे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहेत. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणकोणत्या वर्षांची अमाऊंट या ठिकाणी दिलेली आहे ते तुम्ही GRच्या माध्यमातून आणि GR सोबत जोडलेल्या प्रपत्रामध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता कोकण विभाग आहे आणि कोकण विभागामध्ये जो कालावधी दिलेला आहे जानेवारी 21, मे 21, जून ते ऑक्टोबर 20, जानेवारी 22, ऑगस्ट ते सप्टेंबर 21, ऑक्टोबर 22, जुलै 21, जून 22. तर अशा पद्धतीने हा कालावधी दिलेला आहे मित्रांनो. आणि या कालावधीमध्ये या ठिकाणी जिल्हे सुद्धा बघू शकता तुम्ही. कोकण विभागामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातलं बाधित क्षेत्र आहे, शेती पिकांचं नुकसान आहे आणि इतर नुकसान आणि एकूण निधी तुम्ही बघू शकता या ठिकाणी दिलेला आहे. तर जसं कोकण विभाग आहे तसाच नागपूर विभाग सुद्धा दिलेले आहेत. मग नागपूर विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो नाशिक जिल्हा आहे, नाशिक विभाग आहे, त्यामध्ये असलेले जिल्हे आहेत आणि कालावधी सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत त्यांनी आणि निधी किती वितरित होणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा या ठिकाणी एकूण जिल्हे दिलेले आहेत आणि कालावधी सुद्धा दिलेले आहेत, कोणकोणत्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचा निधी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अमरावती, अमरावती विभाग आहे आणि अमरावती जिल्हाच दिलेला आहे. त्यानंतर पुणे विभाग आहे, पुणे विभागामध्ये कोल्हापूर जिल्हा जो आहे मित्रांनो तो या ठिकाणी दिलेला आहे. असा एकूण 106 कोटी रुपयाचा जो निधी आहे मित्रांनो या ठिकाणी वाटप होणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी वाटप होणार आहे, वितरित होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. 2020 पासून तर 22 पर्यंत जे नुकसान झालेले आहे शेती पिकाचं व इतर मालमत्तेचं त्यासाठी हा निधी आलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.